मित्रांनो, परवाच चार्ली चॅपलिनची एक क्लिप बघितली. चार्ली चॅपलिनचे सिनेमातले अनेक प्रसंग आजकाल अतिशय लोकप्रिय होत आहेत. चार्ली चॅपलिन सगळ्यांनाच माहिती आहे. केव्हाचा सांगा बरं चार्ली चॅपलिन? चार्ली चॅपलिनला मूकपटामध्ये जो ब्रेक मिळाला तो 1915 सालातला आणि तिथून पुढचा एक कालखंड जर त्याचा धरला तर पहा ना किती वर्ष झाली चार्ली चॅपलिनचा जमाना मागे पडून. पण चार्ली चॅपलिन आज देखील अनेक रसिकांच्या, जगातल्या रसिकांच्या हृदयात घर करून आहे. अमेरिकेमध्ये लॉस एंजेलिस आपल्याला माहिती आहे. आपण म्हणतो जगाच्या सिनेमाचं ते हॉलिवूड, पण जगावर राज्य करणारं हॉलिवूड हे लॉस एंजेलिसच्या पूर्वी देखील इतरत्र होतं. मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारा आणि या ठिकाणी मी आठवणींना उजाळा देतोय अलीकडेच माझ्या झालेल्या भाषणाचा. या भाषणाचं निमित्त होतं विजय व्यंकटेश देशपांडे यांच्या माझ्या आनंद यात्रा या पुस्तकाचं प्रकाशन. प्रमुख पाहुणे होते विद्या नरसिंह भारती शंकराचार्य करवीर पीठाचे, की ज्या करवीर शंकराचार्य पीठाची स्थापना साधारणपणे इसवी सन 1500च्या दरम्यान झालेली आहे शृंगेरी मठाच्या अनुषंगानं. या समारंभाचा पुस्तक प्रकाशनाचा प्रमुख वक्ता म्हणून बोलण्याची संधी मला मिळाली. तर मित्रांनो, पर्यटन ही एक ओढ आहे, पर्यटन ही एक उत्सुकता आहे आणि पर्यटन मग छंद बनतो, त्याचा आनंद तर मिळतोच, शिवाय पर्यटन हा आपल्या उत्सुकतेचा इतका विषय होतो की त्याच्यातून काहीतरी हट्ट करून बघितल्याचा आनंद त्याच्यामध्ये मिळतो. आता मी सुरुवात केली चार्ली चॅपलिनबद्दल आणि बोलतोय पर्यटनातून निर्माण होणाऱ्या ओढीबद्दल. 2015च्या दरम्यान मी अमेरिकेत होतो. इंटरनेटवर मी चॅट करत बसायचो, चॅट करत बसायचो. आता मी या ठिकाणी आहे. मी कुठे होतो तर अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया राज्यातल्या सॅन फ्रान्सिस्को जवळच्या फ्रीमॉन्ट या शहरामध्ये. आता फ्रीमॉन्टमध्ये मी बसल्या बसल्या इंटरनेटवर चॅट टाकला, "Give me historical interesting sites near me." मला समोर एक वाक्य आलं, हाॅलीवूड B4 हाॅलीवूड. म्हणजे हॉलिवूडच्या पूर्वी देखील अमेरिकेत एक हॉलिवूड होतं. अमेरिकेमध्ये किंवा जगामध्ये, इव्हन भारतामध्ये जे पहिले चित्रपट आणि सिनेमे आले ते आपल्याला माहिती आहे की मुखपट होते आणि मुखपट म्हटले की आपल्या डोळ्यापुढे चार्ली चॅपलिन हा येतोच येतो. पण त्याच्याच बरोबरीनं त्याच्या पूर्वी काऊबॉय सिनेमे त्याच्यामध्ये यायचे, छोटे छोटे 10-20 10-20 मिनिटाचे, 15-20 15-20 मिनिटाचे. कारण त्यावेळेला सिनेमा हा बाल्यावस्थेत होता. सिनेमाचं तंत्रज्ञान सुद्धा हळूहळू विकसित होत होतं आणि त्यावेळच्या 10-5 मिनिटाच्या ज्या काय कट्स होत्या, फिल्म्स होत्या, ते इतक्या पॉप्युलर व्हायच्या, जास्तीत जास्त अर्धा तास. आणि पुन्हा सोशल मीडियावर आपण आता तेवढंच बघू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला नको वाटतं. एनिवे, ब्रांको बिलो हा पहिला काऊबॉय हॉलिवूडचा.
आणि इसने मूकपट संग्रहालय नावाचं एक संग्रहालय तिथे आहे त्या फ्रीमॉन्टजवळ, असं मला त्या इंटरनेटवर समजलं. एवढंच काय की एडिसन थिएटर, एडिसन की ज्यानं बल्बचा शोध लावला, एक मोठा सायंटिस्ट की ज्याच्या नावचं थिएटर त्या ठिकाणी आहे. एडिसन थिएटरमध्ये प्रॉब्ली सॅटर्डे संडे हे स्क्रीनिंग होतं. शिवाय तिथं मूकपटाचं संग्रहालय आहे. आणि ही सगळी माहिती मिळाल्यानंतर मी अंतर बघितलं की बाबा हे अंतर मी जिथे राहतो फ्रीमॉन्टला, म्हणजे माझ्या नातेवाईकांकडे, तिथून किती आहे, तर हार्डली ते एक 5-6 किलोमीटर होतं. पण अमेरिकेत अर्धा किलोमीटरसुद्धा तुम्हाला एकट्याला कोण जाऊ देत नाही त्याच्यामध्ये. मग मी एडिसन थिएटरला जायला सुरुवात केली, इसने मूकपट संग्रहालयात जायला सुरुवात केली, मूकपटावरचे पुस्तकं आणायला लागलो. आणि हे करता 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 मी तिथल्या व्यवस्थापकांना असं सांगितलं की मी कोल्हापूरचा आणि या ठिकाणी सुद्धा सिनेमाचं खूप काम झालं. या ठिकाणचे आमचे बाबुराव पेंटर की ज्यांनी सिनेमाच्या कॅमेऱ्याची निर्मिती केली आणि स्वतः त्या कॅमेऱ्यातनं सुद्धा चित्रपट निर्माण केले. कोल्हापूरचं नाव आणि कोल्हापूरच्या सिनेमाची परंपरा सांगितल्यानंतर मला अमेरिकेत जो मान मिळाला आणि इसने चित्रपट संग्रहालय किंवा एडिसन थिएटरमध्ये मला जो ॲक्सेस मिळाला, मला जो पाहुणचार मिळाला, तो खरोखर लाजवाब होता. आता इथे मी काय केलं की साधारणपणे चार्ली चॅपलिनचे चित्रपट दर शनिवारी बघण्याचा थोडासा प्रघात केला आणि त्या सिनेमाचं वातावरण पण सांगतो. एडिसन थिएटर ज्या पद्धतीनं सिनेमा दाखवला जायचा, मग एखादं बँडचं पथक असायचं, मग कोणीतरी त्याचं नॅरेशन करायचं आणि तो छोटा छोटा चित्रपट म्हणजे एक 15-20 अर्धा तास अशा 4-5 क्लिप्स तुम्ही बघायच्या. चार्ली चॅपलिनचं जर चरित्र बघायचं असेल तर पीटर अक्राईड नावाच्या लेखकानं लिहिलेलं चरित्र आपल्याला वाचावं लागतं. पीटर अक्राईड हा एक असा लेखक आहे की ज्यानं शेक्सपियरचं चरित्र लिहिलेलं आहे, म्हणजे त्याच्यावरून त्याच्या साहित्याच्या दर्जाची कल्पना यावी. शेक्सपियरचं चरित्र लिहिणारा पीटर अक्राईड ज्या वेळेला आमच्या चार्ली चॅपलिनचं चरित्र लिहितो त्यावेळेला त्या चार्ली चॅपलिनची पण उंची तुम्हाला कळायला पाहिजे. साधारणपणे 2014च्या दरम्यान हा चार्ली चॅपलिन अमेरिकेत आला. हा मूळचा लंडनचा, एक प्रकारचा अनाथच मुलगा. वडील स्टेपफादर, आई ही साधारणपणे वेडसर अशी होती आणि अनेक बाबतीत म्हणजे अगदी दैनंदिन जीवनाच्या बाबतीत या कुटुंबाला दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागायची अशी परिस्थिती होती. आपल्या आईवडिलांकडची कला, ही कला बघून आणि आईवडिलांच्या विशेषतः आईच्या असणाऱ्या मर्यादा या लक्षात घेऊन त्यानं स्टेजवर यायची कल्पना केली वयाच्या अगदी तुम्हाला सांगतो 20 वर्षापासून. आणि अमेरिकेत तो आला, तो एका संगीत कला पथकाचा घटक म्हणून बोटीनं अमेरिकेत शिकागोला दाखल झाला. साल आहे साधारण 1913च्या दरम्यानचं. शिकागोला वेगवेगळ्या ठिकाणी स्टेज आर्टिस्ट म्हणून आपल्या समूहाबरोबर काम केलं आहे, पण ते सगळे फेल गेलेले आहेत आणि एक अपयश पदरी पडलेला आहे, परंतु तो परत आलेला नाही. 1915ला चार्ली चॅपलिन शिकागोहून नाईलसाठी, नाईल म्हणजे प्रिमॉन्टसाठी सॅन फ्रान्सिस्कोकडे आला. शिकागोहून इसने ह्या फिल्म्समध्ये काम करायला सुरुवात केली.
शिकागो SFO या ट्रेनमध्ये ज्यावेळेला तो आला त्यावेळेला अक्षरशः त्याला कोणी ओळखायचं कारण नव्हतं. दीर्घ पल्ल्याची ती ट्रेन होती. 1915ला मात्र इसने जॉईन केल्यानंतर चार्ली चॅपलिननं Trump, the Champion, a Night Out यासारखे सगळे चित्रपट दिले की जे जगभर हिट झाले, आजही लोक ते पाहतात. आता मी जेव्हा गेलो अमेरिकेमध्ये ते 2015 साल होतं, म्हणजे जेव्हा चार्ली चॅपलिनला ब्रेक मिळाला त्याची ती 100 वर्षे होती आणि ती अगदी आनंदानं तिथं साजरी केली जात होती. बोलण्यासारखं खूप आहे, कारण पीटर अक्राईडच्या चरित्रातून इतकी माहिती मिळते. इसने संग्रहालय जे आहे तिथल्या संग्रहालयातून इतकी माहिती मिळते चार्लीबद्दल, मुखपटांबद्दल, की चांगल्या पद्धतीची संग्रहालय कशी असावीत, चांगल्या पद्धतीचे सिनेमे कसे जातात, आर्कायवल ज्याला आपण म्हणतो ते खरोखर त्यांच्याकडून शिकावं. आणि हे सामूहिक पद्धतीनं, स्वयंसेवा पद्धतीनं निर्माण केलेलं संग्रहालय आहे. मी अभ्यास केला आणि मला चार्ली चॅपलिनचं महत्त्व काय जाणवलं की चार्ली चॅपलिन हा अतिशय कलासक्त माणूस आहे. त्याचा कॉन्फिडन्स हा जो आहे, त्याचं ब्रेन जे आहे, एकाच बाजूला कला. आपण बऱ्याचदा असं म्हणतो ना, कलाकार हे फटीक असतात, कलाकार हे फकीर असतात, कलाकार हे अडचणीत असतात. आपण आपल्या मराठी आणि हिंदीमधले नामवंत कलाकार असे पाहतो की ज्यांचं उर्वरित आयुष्य अतिशय अडचणीत गेलं. पण एक कलाकार उत्तम आर्थिक नियोजन कसं करतो हे शिकायचं असेल, हे अभ्यासायचं असेल तर चार्ली चॅपलिन जरूर अभ्यासावा. की 1914 साली मी म्हटलं कलापथकाच्या बरोबर लंडनहून हा चार्ली चॅपलिन अमेरिकेत आलेला आहे, शिकागोला आलेला आहे. शिकागोला त्या ठिकाणी त्यावेळेला 1914ला साधारणपणे $150 प्रत्येक आठवड्याला त्याला मिळत होते.
1915 साली नाईलमध्ये त्यानं ट्रम्प, the night out यासारखे अनेक चांगले पिक्चर दिले, मुखपट दिले. त्या काळात त्याचा आठवड्याचा पगार होता $1250 आणि 1915च्या काळातला $1250 प्रतिसप्ताह हा पगारसुद्धा एक उत्तम दर्जाचा पगार होता.
1916 साली साधारणपणे आपण एखाद्या ठिकाणी नोकरीचे एक वर्षे 5 वर्ष, आपल्याकडे जास्तच वर्ष झाली की मग थोडी पगारवाढ मागतो किंवा मालक देतो, तर तिथे एक 10-15% पगारवाढ पुढच्या वर्षासाठी त्याला देण्याचं सांगण्यात आलं. तो म्हणाला की नाही, $1250च्या अगेन्स्ट मला कमीत कमी $15,000 त्याच्यामध्ये आठवड्याला मिळाले पाहिजेत. म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स केवढा बिल्ड झाला होतो बघा. त्यानं कंपनी सोडली, दुसरी कंपनी मिळवली आणि 13,000 रुपये लॉस एंजेलिसला प्रत्येक आठवड्याला मिळाले. आणि पुढच्याच वर्षी साधारण तो लॉस एंजेलिसमधल्या एका स्टुडिओचा पार्टनर आणि शिवाय आर्थिक नफ्यातला भागीदार झालेला आहे. मृत्यूच्या वेळी त्याची संपत्ती होती 40 कोटी डॉलर. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापेक्षाही आर्थिक स्थिती बळकट असणारा, समृद्ध असणारा आणि लोकप्रियतेचा तर अमेरिकेच काय जगभर उच्चांक असणारा असा तो चार्ली चॅपलिन घडला. चार्ली चॅपलिन हा फक्त कलेपुरता मर्यादित विषय नाही, तर चार्ली चॅपलिन हा MBAसाठी हा अभ्यासाचा विषय झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
या सगळ्या गोष्टी बघितल्या की आपल्याला पर्यटन काय देतं? पर्यटन इन्स्पिरेशन देतं, वाचन इन्स्पिरेशन देतं. वाचनामधलं पर्यटनाच्या पुस्तकांचं वाचन हे जेवढं इन्स्पिरेशन दिसतं ना, तेवढं वैचारिकसुद्धा बऱ्याचदा वाचायला जड जातं. वैचारिक हे मूलभूत असतं, वैचारिक हे श्रेष्ठ असतं, परंतु पर्यटन हे जाता जाता तुम्हाला शिकवून जातं आणि ज्ञान देतं. हा माझा होता अमेरिकेतला अनुभव. आणि त्याच वेळेला दुसरा एक अनुभव मला अमेरिकेतला सांगावा वाटेल की मी आता विचार करत होतो की संगणक संगणक, डिजिटल डिजिटल, कम्युनिकेशन कम्युनिकेशन या गोष्टी आल्या कधी? संगणक संगणक ज्याला आपण म्हणतो बेसिक स्वरूपाचा, त्याची सुरुवात जगात झाली 1975 साली. तर 50 वर्षामध्ये जगामध्ये डिजिटल क्रांती झाली. आपण साधारणपणे डिजिटलची पंढरी म्हणतो त्याच्यामध्ये, तरी डिजिटलची पंढरी, ITची पंढरी ही कधी निर्माण झाली, कशी निर्माण झाली, कोणापासून निर्माण झाली? बे एरियामध्ये, म्हणजे खाडी एरिया जो कॅलिफोर्नियाचा आहे, फ्रीमॉन्ट आणि सॅन फ्रान्सिस्को जवळचा, त्या ठिकाणी पूर्वी तो जो सेंटर होतं ते हॅम रेडिओसाठी प्रसिद्ध होतं. हॅम रेडिओ तुम्हाला माहिती आहे, रेडिओची फ्रिक्वेन्सी छंद म्हणून लायसन्स घेऊन जपणारे लोक असायचे. आपत्ती व्यवस्थापन किंवा काही महत्त्वाच्या मेसेजची देवाणघेवाण, म्हणजे एक प्रकारची वॉकी टॉकी, परंतु ती थोडीशी ॲडव्हान्स स्वरूपाची, त्याला हॅम रेडिओ आपण म्हणतो. तर हॅम रेडिओ या खाडीमध्ये होता. त्या खाडीमध्ये हॅम रेडिओच्या नंतर ह्या प्रकारच्या संगणकाची सुरुवात 1975 साली झाली. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी जी आहे तिथे फेडरिक टेरमन नावाचे एक डीन होते. त्यांनी लोकांना सांगितलं, म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की अरे नोकऱ्या करू नका, युरोपमध्ये जाऊन तुम्ही नोकरी करणार. म्हणजे नोकरी करण्यासाठी स्थलांतर हे अमेरिकेतल्या लोकांनी सुद्धा केलेलं आहे. ऑडिओ ऑसिलेटर तयार केलेला होता आणि तो ऑडिओ ऑसिलेटर जो आहे तो त्यांचा इतका पॉप्युलर झाला की त्यांना ते कमर्शियल करावं असं त्याच्यामध्ये उत्सुकता निर्माण झाली. पालो अल्टो नावाचं गाव अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियामध्ये आहे, त्याच्याजवळ साधारणपणे ती स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी आहे. तर त्या पालो अल्टोमध्ये एका पहिल्या तिथल्या असणाऱ्या मेयरच्या घरामध्ये गॅरेजमध्ये हे दोन विद्यार्थी राहत होते, हेल्वेट आणि पॅकर्ड. आणि हेल्वेट आणि पॅकर्ड आज तुम्हाला तुम्ही बघताय, प्रिंटर असो, कॉम्प्युटर असो, कुठलीही डिजिटलची उपकरण असो, त्याच्यावर HP HP हे लिहिलेलं असतं आणि HP हा ब्रँड जगभर पॉप्युलर झालेला आहे. तर आपले शिक्षक, आपले डीन हे फेडरिक टेरमन आपल्याला आवाहन करतायत की तुम्ही स्वतः काहीतरी करा. आणि म्हणून त्यांनी एका गराजमध्ये, त्या मेयरच्याकडे एका गराजमध्ये राहून त्या गराजमध्ये ही HPच्या उपकरणाची निर्मिती करायला सुरू केली. आणि असं करत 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 ह्या कॉम्प्युटर हॅमपासून मिळालेली प्रेरणा, त्याच्यानंतर संगणक असणारा प्रायोगिक अवस्था आणि HPनं सुरू केलेलं साधारणपणे उत्पादन डिजिटलमधलं, याच्यातून आज ITची पंढरी झालेली आहे कॅलिफोर्नियातला हा फ्रीमॉन्ट आणि या बे एरियातला भाग. मला ही माहितीसुद्धा इंटरनेटवरच मिळाली की अमेरिकेमध्ये ही डिजिटल क्रांती जी झाली, त्या डिजिटल क्रांतीचं मूळ HP म्हणजे हेल्वेट आणि पॅकर्ड यांनी सुरू केलेल्या उद्योगामध्ये आहे. आणि हे ठिकाण पालो अल्टोमध्ये आहे. आणि पालो अल्टोमध्ये पहिला महापौर जो त्यांचा झाला त्या महापौराचं घरास म्हणजे हे साधारणपणे निर्मितीस्थान, जन्मस्थान, ITच्या पंढरीचं जन्मस्थान. आणि हे कळल्यानंतर मी जिथे राहत होतो फ्रीमॉन्टला, तिथून मी ध्यास घेतला की मी तिथं जाणार, मी ते साधारणपणे IT पंढरीचं जन्मस्थान बघणार. आणि मी तिथंपर्यंत गेलो, ते सगळं बघितलं आणि ते ज्ञान मिळवलं. म्हणजे इन्स्पिरेशन, जग कसं बदलतंय, जगात काय निर्माण होतंय, त्याच्या मुळाशी काय आहे, हे सगळं जर बघायचं असेल तर पर्यटन. आणि माणूस पर्यटनाच्या प्राथमिक अवस्थेपासून हळूहळू जो परिपक्व होत जातो, तो परिपक्व झाला की तो ध्येयवेडा बनतो, ध्येयासक्त बनतो. मग ते धार्मिक पर्यटन असो, विज्ञानाचं पर्यटन असो, शेतीचं पर्यटन असो किंवा ऐतिहासिक स्थळांचं असो किंवा समुद्रकिनाऱ्यांचं असो, पर्यटन किंवा साहसी पर्यटन असो, कोणतंही पर्यटन हे असं आहे की ते तुम्हाला वेड लावतं, तुमच्या ज्ञानामध्ये भर घालतं. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार. आणि याच नोटवर मित्रांनो, हा जो दुसरा भाग आहे विजय व्यंकटेश देशपांडे यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या ठिकाणी मी केलेल्या भाषणाचा, तो मी इथं संपवतो. आणि तिसरा भाग की ज्यामध्ये मी तुम्हाला विजय व्यंकटेश देशपांडे ह्या पर्यटन अवलियाचं दर्शन घडवतो आणि माझ्या जीवनयात्रा या त्यांच्या पुस्तकाबद्दल सांगतो. मला परवानगी द्या. ऐकत रहा यूट्यूब चॅनल मोहन हवालदार आठवणीचा पिटारा. धन्यवाद आणि नमस्कार.